विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मागच्या पाठात आपण सजीव आणि निर्जीव यांची ओळख पाहिली. आता सजीव ओळखायचे म्हणजे त्यांची काही लक्षणं असतात.
ती कोणती लक्षणं आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात.
निर्जीवापेक्षा काही वेगळी लक्षणं सजीवामध्ये असतात. त्यापैकी वाढ, श्वसन, पेशीमय रचना, हालचाल, चेतनाक्षमता, प्रजनन, उत्सर्जन आणि मृत्यू ही त्यांची काही लक्षणे आहेत. आपण यापैकी प्रत्येकाची माहिती घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, पहिलीमध्ये तुम्ही केवढे होता आठवता का? आज मोठे झालात ना? अगदी तसंच प्रत्येक सजीवाची वाढ होत असते. प्राणी लहान असतात, पुन्हा मोठे होतात. वनस्पती अगोदर खूप लहान असतात, त्याही मोठे होतात. आपणही लहानाचे मोठे होतो. म्हणजेच सजीवांचं पहिलं लक्षण म्हणजे सजीवांची वाढ होते. आता सजीवाचं दुसरं लक्षण म्हणजे श्वसन. आपण आपल्या नाकावाटे श्वास घेतो. श्वास घेऊन आत ऑक्सिजन घेतो आणि बाहेर कार्बन डायऑक्साईड सोडतो. अगदी तसंच आपण पाळलेला कुत्रा, मांजर, बैल, गाय, पक्षी हे सगळे आपल्या नाकावाटे किंवा इतर अवयवावाटे श्वासोश्वास करतात. अगदी वनस्पतीसुद्धा त्यांच्या अवयवातील सूक्ष्म छिद्राद्वारे श्वासोश्वास करतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण फळ्यावर लिहितो म्हणजे त्यावेळेस खडू काय होतो, हळूहळू हळूहळू झिजत जातो, त्याचे बारीक बारीक कण खाली पडतात. म्हणजेच खडू, लाकूड असे बारीक बारीक कणापासून बनलेले असतात. अगदी तसंच सजीवांचं पूर्ण शरीरसुद्धा सूक्ष्म सूक्ष्म पेशींचं बनलेलं असतं. पेशी अत्यंत सूक्ष्म असतात. सजीवांचं शरीर जेवढं मोठं त्यावरून पेशीची संख्या कमी किंवा अधिक हे ठरतं. म्हणजे हत्तीसारख्या प्राण्यामध्ये पेशीची संख्या जास्त असते, तर त्याच्या तुलनेत मुंगीसारख्या शरीरामध्ये पेशींची संख्या कमी असते. म्हणजेच पेशीमय रचना हे एक सजीवांचं लक्षण आहे. पक्षी या झाडावरून त्या झाडावर उड्या मारतात, बेडूक टुनटुन उड्या मारतात, मासे पाण्यात पोहतात, माणसे इकडून तिकडे चालतात. म्हणजे चालणे, उठणे, बसणे, पोहणे या सर्व क्रियांना आपण हालचाल म्हणतो. आणि या हालचाली सजीव स्वतःहून स्वयंप्रेरणेने करतात. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात. वनस्पती मात्र या ठिकाणा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकत नाहीत, परंतु त्यांची हालचाल जागच्या जागी होतच असते. जसे वेली घराच्या दिशेने आपोआप वर वाढतात. निर्जीव वस्तू स्वतःहून हालचाल करत नाहीत. म्हणजे हालचाल हे एक सजीवाचं मुख्य लक्षण आहे.
चेतना मिळाल्यानंतर प्रतिसाद देण्याच्या क्षमतेला चेतना क्षमता असे म्हणतात. निर्जीव पदार्थामध्ये या क्षमतेचा अभाव असतो. आपल्याबरोबर जशी क्रिया घडते त्यावर आपली प्रतिक्रिया अवलंबून असते. उदाहरणार्थ आपण खेळलो आणि खेळताना जिंकलो तर आपल्याला खूप आनंद होतो आणि आपण मोठ्याने ओरडू लागतो. एखादा काटा टोचला तर आई ग म्हणून आपण ओरडत असतो. म्हणजे प्रतिसाद देण्याची ही क्षमता आपल्या सजीवामध्ये असते, यालाच चेतना क्षमता असेही म्हणतात. निर्जीव वस्तूला आपण मारलो तरी काही फरक पडत नाही, निर्जीवामध्ये ही क्षमता नसते. म्हणजे चेतना क्षमता हे आणखी एक सजीवांचं लक्षण. आपल्याला लहान मुलं खूप आवडतात, लहान पिल्लेही आवडतात. म्हणजे सजीव पिल्लांना जन्म देतात. सजीव आपल्यासारखाच दुसराच जीव निर्माण करतात, यालाच प्रजनन असे म्हणतात. म्हैस, गा मांजर, कुत्रा, गाय यासारखे प्राणी पिलांना जन्म देतात, तर अनेक पक्षी अंडी देखील घालतात. या अंड्यामधून पुन्हा नवीन सजीव निर्माण होतात. वनस्पती देखील आपल्या बियामधून नवीन रोप तयार करतात आणि तसेच आपल्यासारखेच नवीन वनस्पती तयार करतात. म्हणजेच सजीवामध्ये प्रजनन किंवा त्याला आपण पुनरुत्पादन असंही म्हणतो, हे एक नवीन लक्षण. सजीवाचं आणखी एक लक्षण म्हणजे उत्सर्जन. उत्सर्जन म्हणजे शरीराला निरुपयोगी असणारे पदार्थ शरीराबाहेर टाकणे. सजीव त्वचा, फुफ्फुसे, मूत्रपिंड, आतडे यांच्यामार्फत उत्सर्जन करतात. आपल्याला घाम येणे, शिंका येणे, मलमूत्र विसर्जन करणे हे सर्व उत्सर्जनच आहे. वनस्पतीसुद्धा अन्न तयार करत असताना अनेक पदार्थ तयार होत असतात. या पदार्थाची वनस्पतींना पोषणासाठी गरज नसते, असे पदार्थ वनस्पती बाहेर फेकून देतात. उदाहरणार्थ बाबूळ, शेवगा, कडुलिंब अशा वनस्पतीच्या खोडातून डिंक बाहेर येतो. हे वनस्पतीने केलेलं उत्सर्जनच आहे. सजीवाचं सर्वात महत्त्वाचं लक्षण म्हणजे मृत्यू. मृत्यू म्हणजे जीवित प्राण्याच्या शरीरातील त्या सर्व जैविक क्रियाचा अंत ज्या त्याला जिवंत राहण्यास मदत करतात. मृत्यूनंतर शरीराचे कार्य थांबते व प्राणी निष्क्रिय होतो. मृत्यूनंतर शरीराचे हळूहळू विघटन होण्यास सुरुवात होते. जन्म झालेल्या प्रत्येक सजीवाला मृत्यू हा अपरिहार्य आहे. सर्व सजीवांचा मृत्यू हा ठरलेलाच असतो, त्यामधून कोणाचीही सुटका नाही. प्राण्यांची आणि वनस्पतीची सुद्धा आयुष्य मर्यादित असते. वेगवेगळ्या प्राणी आणि वनस्पतींची आयुष्य मर्यादा वेगवेगळी असते. काही झाडे अनेक वर्ष जगतात तर काहींचा जीवनकाल अतिशय कमी असतो. म्हणून तो मनुष्य असो, प्राणी असो की वनस्पती असो, प्रत्येक सजीवाला मृत्यू हा अटळच आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सजीवांची लक्षणे काय असतात हे पाहिलं. इंटरनेटच्या माध्यमातून तुम्ही यावर आणखीन जास्त माहिती घ्या. धन्यवाद.